या बातमीपत्रात आढावा घेणार आहोत शेतीविषयक बातम्यांचा, अर्थात 36 जिल्हे 36 बातम्या. माय माऊली संकल्प. राज्याच्या अर्थसंकल्पात घोषणा आणि निधीचा वर्षाव. महिलांना महिन्याकाठी 1,500, वर्षाला 3 सिलेंडर, तर मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण, शेतकऱ्यांची मोफत वीज, कृषी पंपांना मोफत वीज, दुधाला 5 रुपये अनुदान, कोसळलेले भाव, नापिकी व दुष्काळामुळे त्रस्त शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न. राज्यामध्ये पावसाचा जोर आता आणखी वाढणार. मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भात पाऊस. फोनचा रिचार्ज महागला. जिओ पाठोपाठ एअरटेलने केली मोबाईल सेवांच्या दरात मोठी वाढ. PPFसह 12 अल्पबचत योजनांचा व्याज वाढणार. 30 जूनपर्यंत आढावा घेऊन निर्णय. लाडकी बहीण योजना महिन्याला 1500 रुपये, अंमलबजावणी जुलै 24 पासून. महिलांसाठी तिजोरी खुली.
सुरुवात झाली.
तुकोबांच्या पालखीचे देहूतून प्रस्थान.
मंदिराला प्रदक्षिणा
विठुरायाच्या भेटीला निघाला वैष्णवांचा मेळा.
असलेला इनामदार वाड्यामध्ये
तर देहू नगरीमध्ये पालखीला आलेल्या वारकऱ्यांसाठी 4 दिवस अन्नदान.
मंदिराच्या गजरामध्ये स्थान आता होतंय.
चपाती भाकरीच्या स्वरूपात मिळणाऱ्या दानातून महाप्रसाद.
वैष्णवांचा हा मेळा पताका घेऊन सगळे वारकरी तुकोबारायांची ही.
21 जुलैला भाविकांना होणार खिचडी वाटप. अवकाळीग्रस्त 55 हजारांवर शेतकऱ्यांना मिळणार 51 कोटीची भरपाई. फेब्रुवारी, एप्रिल व मे महिन्यात अवकाळी पावसामुळे झाले होते पिकांचे नुकसान. जेसीबीने तब्बल 4 तास ढिगारे उपसल्यानंतर सापडले दोघांचे मृतदेह. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे विहीर ढासल्याने घडली दुर्दैवी घटना. प्रवाही सिंचनाचे दर लावण्यास स्थगिती. जलसंपदा विभागाची माहिती. शासन निर्णयाची प्रतीक्षा. तरुण तरुणींना कौशल्य प्रशिक्षण. राज्यातील 9 जिल्ह्यांच्या तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सिलन्स स्थापन करण्यास मान्यता. कन्व्हेन्शन सेंटरला 50 कोटी. राज्य अर्थसंकल्पात अपेक्षाभंग. शाहू स्मारकास ठेंगा. अंबाबाईसाठीही तरतूद नाही. राज्याकडून मलमपट्टी तर केंद्राकडून जखमेवर मीठ. गाय दूध पावडर आयात धोरण, शेतकरी झाला हवालदिल. दूध पावडर आयातीचा निर्णय मागे घ्यावा, राजू शेट्टी यांची केंद्र शासनाकडे मागणी. महात्मा फुले आरोग्य योजनेत 900 रुग्णालयांची भर. राज्यातील अवैध पब बारवर बुलडोझर चालवा, मुख्यमंत्री. दुर्बल घटकांसाठी काय तरतुदी? दिव्यांगासाठी घरकुल योजना. महात्मा फुले योजनेत 900 रुग्णालयांची भर. पतसंस्थांच्या स्थिरीकरणासाठी 100 कोटी निधी. शेतकऱ्यांच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करा. भेटूया पुढच्या बातमीपत्रात.